हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी मागवलेला ऑनलाईन वस्तू त्याचा रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि जास्त करून मी मिशो आणि फ्लिपकार्टवरून वस्तू मागवत असते. तर खूप दिवसापासून बऱ्याच साऱ्या वस्तू मागवून ठेवल्यात आणि म्हटलं एखादा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. आणि रँडम वस्तू आहेत, म्हणजे सगळ्या मिक्स, माझ्यासाठी किंवा kitchen साठी, बेडरूमसाठी अशा बऱ्याच साऱ्या वस्तू मी मागवल्यात. तर पहिलंच ना मी तुम्हाला दाखवते मी मला मागवलेला ड्रेस. तर हा इथे पाचशेच्या रेंजमध्ये ड्रेस मी मिशोवरून मागवला आहे. दुपट्टा एकदम मस्त, म्हणजे ओढणी इतकी भारी आहे ना, कलरसुद्धा मस्त, कपडासुद्धा एकदम सॉफ्ट आणि मेन म्हणजे ना लांबीला भरपूर लांब आहे. नाहीतर काही वेळेस असं होतं की आपण रेडीमेड ड्रेस घेतो ना, त्याच्या ओढण्या एकदम शॉर्ट असतात. तर इथे तुम्ही पाहू शकता मी वेअर करून तुम्हाला दाखवते. आणि मला ना कमेंट आली होती की एकच पॅटर्नचे ड्रेस घालतेस, म्हणून म्हटलं थोडंसं वेगळं. आता एकच पॅटर्नचे ड्रेस घालते तुम्हाला पडणारा प्रश्न साहजिकच आहे, कारण का मी एकाच पॅटर्नचे ड्रेस घालते, मी घरीच असते. आणि घरी गाऊन घालण्यापेक्षा ना गाऊन टाईपचे ड्रेस ना मी ऑनलाईनवरूनच मागवले, तर ते घालत असते. आणि खूप साऱ्या महिलांना माझे ड्रेस आवडले होते, बऱ्याच जणींना मी लिंक दिले आणि देत असते. तर ते दिसायलासुद्धा छान दिसतात. आणि जरी कितीही तब्येत असली ना तर त्याच्यामध्ये थोडीशी लपण्याचा प्रयत्न होतो, कारण का आता माझी डिलेवरीनंतर खूप तब्येत वाढली, त्याच्यामुळे आधीचे एकसुद्धा ड्रेस मला आता येत नाही आहेत. आणि दुसरं कारण म्हणजे मी अजून बाळाला फिडिंग करते, त्याच्यामुळे ना ते जे ड्रेस घालते तर ते फिडिंगचे सुद्धा ड्रेस आहेत, तर मला ते कम्फर्टेबल वाटतात, म्हणून मी घरी तेच घालते. बाहेर जायचं झालं तरी मी तेच ड्रेस घालते, कारण की ते फिडिंगचे ड्रेस आहेत म्हणून. तर असो, तर आता हा वेअर केलेला ड्रेससुद्धा मिशोवरून मागवला आहे. आणि मला साईड कटवाले ड्रेस अजिबात आवडत नाहीत, पण असो आता तुम्ही बोलत असता की तेच ते ड्रेस घालते म्हणून थोडंसं वेगळं, मला तेच आवडतात पण. तर आता इथे ना ही जी बेडशीट मागवली ना तर ते सुद्धा मिशोवरून मागवलं. आता हिचा रिव्ह्यू मी कोणताही ड्रेस किंवा कोणतीही वस्तू ना ऑनलाईन मागवताना पहिले रिव्ह्यू बघत असते. तर ह्या बेडशीटला इतके छान रिव्ह्यू होते ना, म्हणून मी पण मागवली आणि मला आवडली सुरुवातीला, पण आता नाही आवडत. का सांगू का? कारण का ही ना आपण बसल्यानंतर आणि तिथून उठल्यावरती ते आपल्यासोबतच येत असते. जशी कॉटनची एकदम व्यवस्थित बसते ना, हालतच नाही, तशी ही इकडे तिकडे हालते. म्हणजे आपण जसं उठू, आपण जसं हालू तसं आपल्यासोबत ती हालत असते. आणि त्या बेडशीटसोबत दोन पिलो कवर भेटलेत आणि दोन छोट्या पिलो भेटलेत. तर सुरुवातीला मला भरपूर आवडल्या होत्या, पण आता त्या पिलो एकदम कमजोर झालेत. म्हणजे आधी एकदम फुललेल्या फुललेल्या होत्या आणि आता एकदम म्हणजे जसं आम्ही वापरतोय ना तर एकदम चुप्पट झालेत.
आणि वस्तू वापरल्यानंतरच त्याचा रिव्ह्यू द्यायला बरं वाटतं, नाहीतर वस्तू आणलेत वापरल्या नाहीत काय नाहीत आणि आपण जर व्हिडिओ केला ना की मग आपण चांगलंच सांगतो की हा छान आहेत, मस्त आहेत, पण एकदा वापरल्यानंतर आपल्याला कळतं. तर आता तसं ह्या बेडशीटचं झालं आहे. आणि आता हे ना डेकोरेशनसाठी हे फ्लावरचे हँगिंग तोरण मी मागवलेत. पाच पीस आहेत, म्हणजे पाच माळा ह्या तोरणाच्या आहेत. आणि खरं सांगते खूप छान आहे, म्हणजे ह्याचा रिव्ह्यू मी एकदम मस्त देऊ शकते, कारण की आधीसुद्धा मी मागवलेत ना तर त्या एकदम छोटी फुलं होते आणि एकदम चिमटलेली फुलं होते, मला अजिबात आवडल्या नव्हत्या, त्याच्यामुळे मी ते रिटर्न केलं आणि परत दुसऱ्या मागवल्या. तर ह्याचा रिव्ह्यू मस्त होता आणि पैशाच्या मानाने त्यापेक्षा खूप छान आलेत ह्या माळा. आता गणपतीला किंवा दिवाळीला, दसऱ्याला आपल्याला लागतंच डेकोरेशनसाठी, त्याच्यामुळे मी ह्या मागवून घेतलेत. तुम्हालासुद्धा जर घ्यायच्या असतील ना तर मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक ह्या माळांची देईलच आणि बाकी ज्या वस्तू मागवल्यात ना तर त्याचीसुद्धा मी लिंक देतच राहील. आणि माळाबद्दल सांगायचं झालं ना तर माझ्यापेक्षा थोड्याशा उंच आहेत. आता माझी उंची पाच फूट तीन इंच आहे, म्हणजे माझ्यापेक्षा थोड्याशा उंच आहेत, म्हणजे विचार करा मस्त आहेत. फुलंसुद्धा मोठी मोठी आहेत आणि खाली माळेच्या खाली ना घंटी दिली तर तीसुद्धा छान आहे, मोठी आहे, म्हणजे एकदम छोटी असं नाही आहे, व्यवस्थित आहेत. तर आता ते ना मी पॅक करून ठेवते, नाहीतर धूळ वगैरे जाऊन परत खराब होईल आणि ज्यावेळेस वापरायचे असेल ना त्यावेळेस मी काढेल. तर चला आता पुढचा आयटम मी तुम्हाला दाखवते. मिशोवरूनच मागवला आहे आणि मला कमेंट सारख्या येत राहतात की ताई होम टूर दाखव ना, होम टूर दाखव ना. तर मला होम टूर दाखवायचीच आहे, पण मी ह्या रूममध्ये ना काहीच वस्तू घेतल्या नाहीत आणि घरूनसुद्धा एकदम लिमिटेड वस्तू आणलेत. तर थोडंसं म्हटलं डेकोरेट करू आणि त्याच्यानंतर ना होम टूर करू. आता डेकोरेट करण्यासाठी ना एकदम महागड्या वस्तूसुद्धा मी काही मागवणार नाही आहे. जाताना ह्या तुटतात फुटतात बरंच काही काय होतं, त्यामुळे एकदम कमी रेटमध्ये माझ्या बजेटमध्ये बसेल तशाच वस्तू मी मागवलेत. आता इथे ना wall hanging multi colour birds मी मागवलेत आणि मिशोवरती एकदम मोठे दिसत आहेत. म्हणजे मी बऱ्याच जणांचे रिव्ह्यूसुद्धा बघितलेत ना तर त्यांच्या भिंतीवरती मोठे मोठे दिसत होते, पण प्रत्यक्षात माझ्याकडे आल्यानंतर ना काही छोटे आहेत काही मोठे आहेत, पण दिसायला छान आहेत आणि मस्त वाटत आहेत. आणि छोटी घंटी दिले, मणी दिलेत, तर छान वाटते. पण हे ना मी बेडरूममध्ये नाही लावणार आहे, कारण का बेडरूममध्ये ना आवाज करणाऱ्या कोणत्याच वस्तू लावायच्या नसतात, त्याच्यामुळे हे मी कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी लावेल. दुसऱ्या ठिकाणी म्हणजे रूम पण एकदम छोट्या छोट्या आहेत आणि नेमक्याच दोनच रूम आहेत, पण बघेल एंट्रन्सला समोर लावण्याचा प्रयत्न करेल, तिथे थोडं बऱ्यापैकी दिसेल हे. आणि आता सध्या मी ठेवून देते, ज्यावेळेस होम डेकोरेट करायला घेईल ना त्यावेळेस मी ह्या सगळ्या वस्तू लावेल. तर आता चला मिशोवरून मागवलेला पुढचा आयटम मी तुम्हाला दाखवते, म्हणजे होम डेकोरेटसाठी मागवलेला आर्टिफिशियल प्लांट, ग्रीन प्लांट. तर खरं सांगते ह्याचा रिव्ह्यू मी एकदम मस्त देते, खूप छान आहे. मला बघितला बघितला हा आवडला. पैशाच्या मानाने सुद्धा एकदम बेस्ट. म्हणजे काही काही आर्टिफिशियल जे झाडं आहेत ना, प्लांट मी बघितले तितके महाग आहेत, पण हा त्या मानाने ना खूप छान आहे, म्हणजे दीडशे रुपयापर्यंत एकदम मस्त भेटला आहे. आणि हा प्लांट ना आपण कुठेही हँगिंग करू शकतो, म्हणजे वॉल हँगिंगच आहे. तर तुम्ही जे आपण कर्टनचे रॉड असतात ना तर तिथेसुद्धा हँगिंग करू शकतो किंवा आणखी कुठे जागा असेल फ्रीजच्या तिथे ठेवूनसुद्धा, कपाट असेल कपाटावरती सुद्धा ठेवून हँगिंग करू शकतो. आता मी बघेल कुठे करायचं तर इथे एकदम जागा कमी असल्यामुळे मला विचार करावा लागतो की कुठे ठेवायचं. वस्तू खूप साऱ्या आवडत आहेत मला, जास्त पैसेसुद्धा खर्च करायचे नाही आहेत, लिमिटेड माझ्या बजेटमध्ये बसेल अशाच वस्तू मी मागवलेत, जास्तसुद्धा नाही मागवणार, कारण का एकदम भरगच्चसुद्धा मला आवडत नाही, एकदम सुटसुटीत मोकळं आवडतं, त्याच्यामुळे नेमक्याच वस्तू. आता हे जे माझ्या हातामध्ये पाहताय ना तर ते सुद्धा वॉल डेकोरेट आयटम आहे वुडनचा. लुक खूप छान देतोय, पण त्याला ना आताच बुरशी बाजायला सुरुवात झाली, ते पाहू शकता पांढरं पांढरं झालंय. तर मी ना हे ज्यावेळेस डेकोरेट करेल त्यासाठी ठेवणार नाही, हे आता लगेच मी भिंतीवरती लावून टाकेल. आता ह्या तीन फ्रेम आलेत आणि एकदम कमी बजेटमध्ये, म्हणजे ठीक आहे, भिंतीवरती लावल्यानंतर ना लुक छान येतोय. तर मी तुम्हाला पुढे दाखवते लावून. आणि आता इथे पाहू शकता बुरशी लागलेली आहे. तर आता आम्ही ज्या बेडरूममध्ये राहतो ना तर तिथे मी हे लावणार आहे, तुम्हाला दाखवते पुढे. बे बेडच्या वरच्या साईडलाच लावलं आहे. आणि आता हे जे स्टिकर तुम्ही पाहताय ना तर ते सुद्धा मी मिशोवरून मागवलेले आणि होते छान, पण ह्या भिंती चांगल्या नसल्यामुळे ना ते निघायला लागलेत, त्याच्यामुळे ते आता सगळे मी काढून टाकेल. आणि आता पुढचा आयटम मिशोवरून मागवलेला आणि तो म्हणजे मी माझ्या फ्रीजसाठी मागवला आहे. माझा एकदम छोटा फ्रीज आहे आणि त्या फ्रीजमध्ये जास्तीत जास्त भाज्या कशा बसतील त्याचा प्रयत्न मी करत असते. तर हे मिशोवरती ना एकशे चाळीस रुपयाला मी घेतलं आहे आणि खरं सांगते खूप छान आहे. जर तुम्हाला फ्रीजसाठी नको पाहिजे असेल, काही ज्वेलरी वगैरे ठेवायची असेल किंवा रील, सुया, बटन्स तसलं काही ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा खूप छान आहे. आणि क्वालिटी बघायला गेलं तरी ठीक आहे, म्हणजे एकदम काही खास नाही आहे आणि एकदम लो क्वालिटीचं सुद्धा नाही आहे, बऱ्यापैकी आहे. आणि ह्याच्यामध्ये सहा स्टोरेजचे छोटे छोटे डबे दिलेत एका मोठ्या डब्यामध्ये, तर त्याच्यामध्ये मटार सोलून ठेवू शकता, मिर मिरच्यांची देठं काढून मिरच्या ठेवू शकता, लिंबू ठेवू शकता, बऱ्याच भाज्या तुम्ही कट करून ह्याच्यामध्ये ठेवू शकता. मी कसं करणार आहे सांगू का, ज्यावेळेस रुद्राला टिफिन बनवावा लागतो तर त्याची सगळी तयारी मी रात्री करून ठेवते. उद्या डब्याला काय द्यायचं त्या हिशोबाने लागणाऱ्या सगळ्या भाज्या ह्या डब्यामध्ये मी ठेवते. म्हणजे एकच डब्बा फ्रीजमधून काढून घेऊन आलं की आपलं बरं, नाहीतर मग मिरचीचा डब्बा आणा, टोमॅटोचा आणा, कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळे वेगवेगळे डब्बे घेऊन येण्यापेक्षा ना एकच डब्बा आणायचा आणि मस्त स्वयंपाक बनवायचा. आता आणा म्हणजे माझा किचनपासून फ्रीज ना थोडासा लांब असल्यामुळे मी म्हणते, नाहीतर काहींचा किचनमध्ये फ्रीज असतो. तर चला आता पुढचं ना वॉल डेकोरेट आयटम मी तुम्हाला दाखवते. तर आता ह्या फ्रेम तुम्ही बघताय ना तर ह्या मोटिवेशन फ्रेम आहेत आणि ह्या घरामध्ये ना सगळ्यांनी लावायला पाहिजेत. खरं सांगते, जर आपले विचार चांगले असतील ना तर आपला दिवससुद्धा चांगला जातो आणि आपण जे कोणतं काम करू ना ते चांगल्या मनाने करू शकतो. म्हणून ह्या ज्या चांगले चांगले सुविचार आहेत ना तर हे इंग्लिशमध्ये आहेत, नाहीतर जर मराठीमध्ये भेटले असते ना तर मी ते सुद्धा घेतले असते, पण मराठीमध्ये काही ऑनलाईन भेटत नाही आहे, त्याच्यामुळे हे इंग्लिशमधले घेतलेत.
आणि ह्या चार फ्रेम आहेत, तर ह्यासुद्धा मी हे लावण्यासाठी ना काहीतरी चुका वगैरे लागतील, तर इथे भिंतीला काही चुका ड्रिल वगैरे केलेल्या नाही आहेत, तर ते सुद्धा ऑनलाईन जे भेटतात ना तर ते मी मागवेल आणि तेव्हा लावेल. तर छान आहेत, म्हणजे चांगले विचार माणसाचे असले ना तर दिवससुद्धा चांगल्या विचाराने जातो. तर इथे पाहू शकता हे चार पीस भेटलेत आणि अडीचशे रुपयामध्ये काहीतरी भेटलेत, म्हणजे मागे पुढे काहीतरी रेंज असेल तर त्या रेंजमध्ये ह्या भेटलेत. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल सगळ्याच्या, आणि जर नाही दिल्या ना तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला देत राहील. कारण की कसं होतं, व्हिडिओ मी बनवून ठेवते आणि लगेच लागते घरातल्या कामांना, त्याच्यामुळे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लावायचं ते माझ्याकडून राहून जातं. आणि व्हिडिओ अपलोड रुद्राचे पप्पा कामावरून आल्यानंतर ते करतात दुपारनंतर, मी काही करत नाही, कारण का मी एकतर व्हिडिओ बनवून ठेवते आणि बाकी मग ही सगळी कामं शूट करणं किंवा जेवण वगैरे बनवणं, घरातली बाकीची कामं, त्याच्यामध्ये माझा वेळ जातो. आणि ना माझं सगळ्यात आवडता आयटम आता मी तुम्हाला दाखवणार आहे. आता भरपूर ट्रेंड चालला आहे.
आता मी रील्स बघते ना, तर त्या रील्समध्ये ना हे कप आणि ही जी डिश आहे ना तर ते दाखवताच दाखवतात आणि इतका छान लुक वाटतो. ह्याची थोडीशी प्राईस थोडीशी आहे, म्हणजे अडीचशे रुपयापर्यंत आहे, पण ठीक आहे त्या मानाने, कारण का खूप मोठा कप आहे, छोटीसुद्धा साईज आहे, एकशे नव्वद रुपयाला काहीतरी तो भेटतो, पण त्याची फिनिशिंग चांगली नव्हती असा रिव्ह्यू मी वाचला होता. आणि हे जे कप आणि डिश मी मागवले ना तर ह्याचा रिव्ह्यू सगळ्यांनी चांगला दिला आणि मी सुद्धा चांगला देते. खरं सांगते, खूप छान आहे आणि मस्त मजबूतसुद्धा आहे. म्हणजे डे त्या डिशमध्ये तुम्ही बिस्किट किंवा खायचं काहीही घेऊ शकता आणि कपामध्ये चहा, ग्रीन टी काय घ्यायचं असेल तर ते घेऊ शकता. आता मी किती ठरवलं ना की चहा घ्यायची नाही, मला चहा आवडतेच. घरामध्ये जर खायला काही असेल ना तर मी चहा घेते, पण जर खायला काही नसेल ना तर मला चहा तशीच घ्यायला नुसते आवडत नाही, खायला लागतं मला चहामध्ये. तर आता मला काही राहवलं नाही, त्याच्यामुळे मी ह्या कपाचं उद्घाटन केलेलं आहे आणि मस्त गरमागरम चहा केले. रील्ससुद्धा मी बनवली होती तर ती अपलोडसुद्धा केले, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि मस्त गुड्डेचं बिस्किट घेतलं आहे. बाहेर थोडंसं पावसाचं वातावरण इथे पंजाबमध्ये आता दोन तीन दिवस ना पाऊस कंटिन्यू सकाळचा पडतोय.
मस्त चहा घेतली आणि आता तुम्हाला मी पुढचा आयटम दाखवते. kitchen साठी मागवला आहे चॉपर, कारण का जो आधी माझ्याकडे होता तर तो सुद्धा मी मिशोवरून मागवलेला आणि दीड दोन वर्ष मी तो वापरला, म्हणजे आणखी किती वापरणार ना, शेवटी चॉपर कंटिन्यू आपण वा वापरत असतो. तर तो खराब होऊन गेला, म्हणजे पडला खाली आणि तो तुटून गेला. आता हे ना लाकडाचा असल्यामुळे एकदम मजबूत आहे आणि थोडासा हेवी आहे, त्याच्यामुळे मी ठेवला आहे, छान आहे आणि मस्त लुक देतो, कामसुद्धा चांगलं करतो आहे. आता हे जे आहे ना हे स्टीमर मी घेतले, कारण का मी मगाशीच म्हटले की माझं लहान बाळ आहे तर त्याला आता वेगवेगळ्या रेसिपी मी बनवून खाऊ घालते, तर त्याच्यासाठी हा स्टीमर घेतला आहे. आणि हा स्टीमर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवला. आता माझे जे कंटिन्यू माझे जी फॅमिली आहे ना तर ती बघतच असते, त्यांना माहितीच आहे की हे मी घेतलेलं आहे. पण जे नवीन कोणी असेल ना तर त्यांच्यासाठी सांगते, एकदम मस्त आहे. आणि काही स्टीम करायचं असेल ना तर ते लवकर होतं, म्हणजे वेळसुद्धा लागत नाही. तर घ्यायचं असेल तर तुम्हीसुद्धा घेऊ शकता रिजनेबल रेटमध्ये. छान आहे, दिसायलासुद्धा छान दिसतंय आणि कमी जास्तसुद्धा होतं आहे साईज. तुम्हालासुद्धा परचेस करायचा असेल तर तुम्ही करू शकता. आणि मी तुम्हाला दाखवते आता बाळासाठी मी रेसिपी बनवते ना, तर मी हे सगळं काम करत करत तुम्हाला व्हिडिओ शूट करत बाकी घरातलेसुद्धा मी कामं करत असते. तर आता त्याला ना दुपारसाठी मी गाजर, बीट किंवा पंपकिन तर ते हे करून ठेवलं आहे, स्टीम करून ठेवलं आहे. आणि हा सुद्धा कप आणि हे जे मॅशर आहे ना, मॅशर आणि कप हे मी फ्लिपकार्टवरून मागवलेलं. तर हे सुद्धा छान आहे, म्हणजे फळं वगैरे आपण शिजवून घेतलेलं भाज्या वगैरे असतील तर त्या चांगल्या प्रकारे मॅश होतात आणि आपण बाळाला खाऊ घालू शकतो. हा जो चमचा तुम्ही पाहिला असेल तर तो सुद्धा म्हणजे एका साईडने स्टीलचा आहे. जर कोणतं फ्रूट बाळाला खाऊ घालायचं असेल ना तर ते तुम्ही फ्रूट काढून आपण दुसऱ्या साईडने बाळाला खाऊ घालू शकता. आता हे जे मी मगाशी बीट, गाजर, पंपकिन आणि मूगडाळ तांदळाचं जे भरट काढून ठेवली होती ना तर ते सगळं शिजून त्याची ही पेस्ट करून आता मी बाळाला खाऊ घालणार आहे. तर चला आता मी पुढचा आयटम मी माझ्या बाळासाठी मागवलेला दाखवते. जर तुम्ही काजू बदाम घरच्या घरी जर लहान बाळाला सारलॅक्स बनवत असाल आणि ते ठेवण्यासाठी जर तुम्हाला डब्बा पाहिजे असेल ना तर हा सुद्धा मी मिशोवरून मागवला आहे. ट्रेनसारखा डब्बा दिसतो आणि त्याच्यामध्ये एक छोटासा स्पून दिला आहे. तर हा सुद्धा डब्बा छान आहे. म्हणजे जर तुम्ही कोणतीही पावडर बनवून ठेवत असाल आणि जर ते तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचे असेल, बऱ्याच दिवस टिकवायचे असेल, जास्त दिवसाची बनवून ठेवायचीच नाही. मी आठ ते दहा दिवस पुरेल अशी पावडर बनवून ठेवते. मग ड्रायफ्रूटचे असो किंवा वेगवेगळे मखाने किंवा डाळ तांदूळ त्याचे मी बनवून ठेवते.
आणि जोपर्यंत ती पावडर संपत नाही ना तोपर्यंत नवीन काही बनवत नाही. त्याच्यामध्येच गाजर, पंपकिन किंवा बीट ते टाकून किंवा वेगवेगळी फळं टाकून मी बाळाला देते. तर ह्या इतक्या साऱ्या वस्तू ऑनलाईन मागवलेल्या माझ्याकडे आहेत आणि आणखी थोड्याफार मी मागवलेत मागवेल तर त्या वस्तू ना मी ज्यावेळेस घर डेकोरेट करायला घेईल ना त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेल. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.